हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुष्पलीला फॅशन वर्ल्डमध्ये. तर बघा फ्रेंड, जसं की आपण पार्ट 1मध्ये ह्या साडीची संपूर्ण कटिंग बघितलेली आहे, तर ह्या साडीची आत्ता आपण पार्ट 2मध्ये संपूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप, अतिशय सावकाश आणि महत्त्वाच्या टिप्ससहित मी इथे तुम्हाला स्टिचिंग दाखवली आहे. तर चला, तर बघा फ्रेंड्स, सुरुवातीला आपण इथे जी पॅन्ट कटिंग केली होती तर पॅन्टला स्टिचिंग करून घेणार आहोत. तर बॉटमच्या खालच्या बाजूला आपण एक मुडपून घ्यायचा आहे अर्धा इंच आणि व्यवस्थित वरच्या बाजूला म्हणजेच टोटल असं 2 टिपा मारून घ्यायच्या. त्यानंतर जेच्या खालचा भाग जो आहे तिथे व्यवस्थित तिथे टीप मारून घ्यायची. त्यानंतर दोन्ही साईडचे जे पर्यंतचे भाग मी इथे स्टिचिंग करून घेत आहे बघा. त्यानंतर आपल्याला जेचा भाग म्हणजेच वरचा जो एक्स्ट्राचा 7 ते 8 इंच कपडा आपण जास्त ठेवलेला असतो तर त्यामध्ये प्लेट्स करायच्या असतात, त्यासाठी वरचा भाग जो आहे तो पहिला इथे स्टिच करून घ्यायचा, ठीक आहे. आणि त्यानंतर राहिलेले ज्या कपडा आहे तो सगळा व्यवस्थित तिथे प्लेट्स करायचे आहे. तर 3 प्लेट्स इथे झालेले आहेत बघा. सो ते एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतला. प्लेट्स करताना ह्या प्लेट्स नेहमी वरच्या बाजूला यायला पाहिजेत, तर वरच्या बाजूला व्यवस्थित त्याचा आकार घेतला आणि त्या प्लेट्स ह्या तिथे स्टिचिंग करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर राहिलेला कपडा एक्स्ट्रा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. तर आपली पॅन्टची स्टिचिंग इथे झालेली आहे बघा. तर सेम आपल्याला दुसऱ्या पॅन्टची सुद्धा कटिंग सेम करून घ्यायची आहे बघा. तर बघा फ्रेंड्स, इथे जसं की आपण पदराचा जो आहे तो 2 भागामध्ये कटिंग केलं होतं, म्हणजे कासोटा कटिंग केलं होतं प्लस आपण पदर सेपरेट केला. त्यामुळे काय झालं, इथे मी पदराला एका साईडला जिथे कटिंग केलेलं होतं सो तिथे टीप मारून घेत आहे. तर अर्धा इंच कपडा अर्धा इंच आतमध्ये आणि पुन्हा अर्धा इंच वरती असा 1 इंच व्यवस्थित दुमडून घ्यायचं. त्यानंतर एक टीप मारून घ्यायची कॉर्नरला, पुन्हा एक टीप मारायची आहे, डबल टीप इथे मारून घेतली, ठीक आहे. तर आता बघा इथे पॅन्टचा पहिलं एक पॅन्ट कोणतीही तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हाच पदर जो आपण पदर आत्ता घेतलेला आहे तो पदर जो आहे तो आपल्याला इथे लावून घ्यायचा असतो. तर पदर लावताना आपला एका पॅन्टचा डावा बाजूचा जे ओके, एका पॅन्टचा डावा बाजूचा जे पकडायचं आणि त्यानंतर खालच्या बाजूला इथे टीप घ्यायची आहे बघा.
आणि काठ कितीही मोठा असो छोटा असो, तुम्ही जेच्या खाली काठ जो आहे हा जेच्या खाली ठेवायचा आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित वरच्या बाजूला मात्र आता जेपासून काय करायचं तर व्यवस्थित प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्या प्लेट्स म्हणजे आपला जेवढा कपडा असेल पदराचा त्यावरती त्या कव्हर करून घ्यायच्या असतात बघा. तर बघा फ्रेंड्स, इथे ह्या ज्या प्लेट्स आहेत ना, ह्या छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आणि ह्या आपल्या साईडला, आपल्या हाताच्या बाजूला, आपल्या साईडला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आणि पूर्ण जे इथे कव्हर करायचं, वरच्या बाजूला 1 इंच कपडा सोडून देऊन करायचं. त्यानंतर इथे कासोटा लावायला घेतला आहे, ऑपोजिट दुसऱ्या साईडला कासोटा लावून घेतला, जे पूर्ण कनेक्ट केलेलं आहे. खालच्या बाजूला व्यवस्थित तिथे सुद्धा प्लेट्स घातलेल्या आहेत. 5 इंच खालच्या बाजूला टीप मारली, जेवढा काट आहे तेवढा, आणि उर्वरित भागात मधल्या भागात मी तिथे प्लेट्स करून घेतलेल्या आहेत बघा. त्यानंतर बघा आता आपला हा जो कासोटा लावून झाला, एका बाजूला कासोटा लावला, एका बाजूला आपण पदर लावला. तर आता काय करायचं आपल्याला, हे जे दोन पॅन्टला आपण लावलेला आहे तर त्याचाच मधला जो जे आहे तो आपल्याला तिथे फिक्स करून घ्यायचा. त्यानंतर सिंगल कासोटा लावलेला आहे, त्यामुळे बघा आता मी इथे व्यवस्थित तो सिंगल कासोटा जो आहे मध्ये त्याला पण एक टीप मारून घेतली आणि तो सुद्धा तिथे फायनल झालेला आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला एका साईडला एकाच्या डाव्या बाजूला आपण लावला होता पदर, एका पॅन्टच्या उजव्या बाजूला लावलेला आहे आपण कासोटा. त्यानंतर आपण तिथला दोघांचा मधला जो जे होता तो फिक्स केला. पण आता ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या पुढच्या प्लेट्स आहेत, बरोबर. तर मग काय करायचं, ज्या बाजूच्या उजव्या बाजूला आपण कासोटा लावलेला आहे ना त्याच्या डाव्या बाजूला, ठीक आहे, त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला लावायच्या आहेत ह्या पुढच्या प्लेट्स, ठीक आहे. तर पुढच्या प्लेट्स आता कशा लावायच्या ते मी तुम्हाला दाखवून देते. तर बघा फ्रेंड्स, इथे एकाच्या डाव्या बाजूला आता आपण इथे लावत आहोत पुढच्या प्लेट्स. तर त्यासाठी खालचा जेपर्यंतचा म्हणजे पॅन्टपासून पूर्ण आपल्याला तो काठापासून व्यवस्थित जेपर्यंतचा भाग पूर्ण स्टिचिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे सुद्धा जसा आहे तसा आपल्याला तिथे तो स्टिच करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या ऑलरेडी आपण करून घेतलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आपण त्या करून घेतल्या होत्या. आणि ही कॉटनची साडी आहे, सो त्यामुळे ना ते व्यवस्थित बसतं, ठीक आहे. तर बघा व्यवस्थित मी जशा आहे तशा प्लेट्स व्यवस्थित पुन्हा एकदा त्या टाचणी पिन काढल्या आणि व्यवस्थित शेप तिथे देत आहे. आणि व्यवस्थित हात फिरवत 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 आपण एकही प्लेट्स वाकडी तिकडी होऊ न देता व्यवस्थित त्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्या टाचणी पिन काढून घेतल्या ज्या आपण लावलेल्या होत्या. आणि त्यानंतर सरळ व्यवस्थित आपण बघा थोडं थोडं अर्धा अर्धा इंच लांब घेतलेल्या आहेत मी त्या प्लेट्स आणि व्यवस्थित तिथे सुद्धा त्या फिक्स करून घेतलेला आहे पुढचा कासोटा, ठीक आहे. तर आता पुढचा कासोटा सुद्धा आपला इथे झालेला आहे. सो त्यानंतर बघा आता इथे दोन्ही जे आपल्याला तिथे लावून घ्यायचे आहेत बघा. आता मध्ये आपण दोन जे लावले तर आता हे सुद्धा दोन जे आपल्याला तिथे फिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन जेला डबल टीप मारायला विसरायचं नाही बघा, ठीक आहे. तर आता बघा आता हा सगळा आतला आतमध्ये टाकायचा सगळा भाग, पदरचा कासोट्याचा सगळा भाग आतमध्ये टाकायचा आणि त्यानंतर जसं आपण पॅन्ट स्टिच करतो तशा अगदी आपण पॅन्ट स्टिच करून घ्यायची आहे. तर आता इथे बघा जसं आहे तसं व्यवस्थित ठेवून घेतलं आणि त्यानंतर 1 इंच जो आपण जास्त घेतलेला असतो बरोबर, तर तो इंच आपण व्यवस्थित मोजून घ्यायचं. आपलं जेवढं बॉटम असेल तेवढं मार्क करायचं. कटिंगमध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी मार्क करायचं व्यवस्थित. जेवढा बॉटम आहे तेवढा अंदाज घ्यायचं व्यवस्थित आणि तिथे ती टीप मारून घ्यायची आहे बघा. आणि बॉटमला ही टीप मारल्यानंतर आपल्याला तिथे डबल टीप मारायची असते, ठीक आहे. तर असं म्हणजे पॅन्ट स्टिच करतो आपण तसंच अगदी इथे पॅन्ट स्टिच करून झालेली आहे बघा. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे कमरपट्टी म्हणजे बेल्ट लावायचा आहे. सो बेल्टसुद्धा मी तुम्हाला दाखवून देते की बेल्ट कसा लावायचा असतो, ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे कमरेपेक्षा 1 इंच जास्त आणि उंचीला 4 इंच असा कपडा घेतला मी. त्यानंतर असं व्यवस्थित तो कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर मोजताना म्हणजेच जी रुंदी आहे ती व्यवस्थित मोजून घ्यायची आणि कमरेपेक्षा फक्त जास्त 1 इंच घ्यायचं. त्यानंतर इथे अस्तरसुद्धा मी लावणार आहे, कारण की जो साडीचा कपडा आहे तो थोडासा पातळ वाटला मला, सो म्हटलं चला अस्तरही लावावं. तर मग जेवढं आपण कटिंग केलेलं आहे तेवढाच बरोबर कपडासुद्धा इथे मी कटिंग करून घेतला. त्यानंतर इथे जॉईंट द्यावं लागलं होतं मला, सो मी जॉईंट देऊन घेत आहे बघा. आणि व्यवस्थित मोजून घेतलं ते सुद्धा की किती आहे, कारण की आपल्याला अस्तर न लावता आपल्याला डायरेक्ट इथे ह्याचाच मी बेल्ट लावणार आहे बघा, तो कपडा पातळ असल्यामुळे. सो बघा आता इथे व्यवस्थित आपण ते अस्तर जे आहे ते व्यवस्थित त्याला इथे बघा अटॅच करत आहे का साडीच्या कपड्याला. साडीच्या कपड्याला बघा इथे अस्तर जे आपण कट केलं आतल्या बाजूला, कारण इथे आपण अस्तर लावलेलं आहे. सो त्याला एक दाबटीप दिली, वरच्या बाजूने एक कपडा आला, त्यानंतर दाबटीप दिल्यानंतर आणि त्यानंतर जेवढा आपला बेल्ट आहे तो व्यवस्थित तिथे होणार आहे बघा. त्यानंतर काय करायचं, जेवढी आपली कमर आहे त्यावरती मार्क केलं आणि त्यानंतर बघा मध्ये 1 इंच जागा सोडून द्यायची, पुन्हा मागे घ्यायची टीप आणि बघा आता इथे दोन्ही बाजूला टिपा मारून घेतलेल्या आहेत. सो त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता इथे 1 इंचवरती टीप मारून घ्यायची, डबल मारायची पाठीमागे पुढे आणि मध्ये थोडंसं ठेवायचं आहे. त्यानंतर फोल्ड करायचं, इकडच्या कपड्याला टीप मारायची, पुन्हा इकडच्या उरलेल्या कपड्यालाही टीप मारायची. आता आपल्याला बेल्ट लावायचा आहे, तर बेल्ट लावताना काय करायचं आहे, खालच्या बाजूने उलटा ठेवलेला आहे आणि आतल्या बाजूने टीप मारून घ्यायची, पूर्ण गोलाकार टीप मारायची आहे आणि जो बेल्ट आहे हा उलटा ठेवायचा आहे, कारण की आपण जेव्हा तो फोल्ड करणार, जेव्हा तो आतल्या बाजूला जातो, सो आणि फोल्ड झाल्यानंतर तो आपण जर का 4 इंचाचा घेतलेला आहे तर तो 2 इंचाचा बनतो. तर बघा इथे व्यवस्थित मी वरच्या बाजूला एक टीप मारून गोलाकार टीप मारून घेतली. आता वरच्या बाजूला कपडा आतल्या बाजूला दुमडला आहे बेल्ट आणि त्यानंतर आतल्या बाजूला दुमडून वरची जी टीप आहे ती फिक्स करून घेत आहे बघा.
ठीक आहे. तर असं व्यवस्थित आता आपला हा बेल्टसुद्धा इथे लावून झालेला आहे. अस्तर लावून आपण इथे छानसा बेल्ट क्रिएट केलेला आहे बघा. आणि टीप मारताना नेहमी लक्षात ठेवायचं कुठे कपडा फसला आहे का, कपडा कुठे म्हणजे टीप मारताना खालीवर झाला आहे का, किंवा जी आपण दुमडल्यानंतर जी साईज आहे ती जशी पाहिजे तशी आहे का, हे सगळं व्यवस्थित चेकआउट करायचं आणि नंतरच आपल्याला ते व्यवस्थित बेल्ट बघा तुम्ही इथे तुम्हाला बेल्ट दिसत असेल किती व्यवस्थित आणि छान फिनिशिंगमध्ये तो आलेला आहे. तर पूर्ण साडी अशी आपली इथे स्टिच करून झालेली आहे बघा. फक्त सिंगल कासोटा आहे, शिवाय ह्या साडीचा काठसुद्धा खूप जास्त छान होता, मोठा काठ होता, त्यामुळे सिंगल कासोटासुद्धा किती छान लुक देत आहे. तर बघा छान अशी 6 ते 7 वर्षाच्या मुलीची किती सुंदर अशी साडी इथे आपण कटिंग बघितली, आपण स्टिचिंगसुद्धा इथे बघितलं आहोत. सो बघू शकता तुम्ही पटकन खूप काही वेळ न लागता एक अर्धा तासामध्ये म्हणजेच 15 मिनटं कटिंगसाठी आणि 15 मिनटं स्टिचिंगसाठी, 15 ते 20 मिनटं स्टिचिंगसाठी जर तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असाल तर तुम्ही जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटामध्ये ही साडी स्टिचिंग करू शकतात. तर बघा फ्रेंड्स, अशी सुंदर अशी साडी किती छान म्हणजे सहावार साडीपासून सुद्धा किती छान सुंदरशा साड्या आपण आपल्या मुलींसाठी किंवा क्लायंटसाठी तुम्ही शिवू शकतात आणि पैसे कमवू शकतात. सो फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आणि शक्यतो असा कॉटनच्या जर साड्या असतील तर त्याला 4 इंच अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत की जेणेकरून त्या खूप दिसायला सुंदर दिसतात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.